मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील आज लिफ्ट अपघातामधून थोडक्यात बचावले आहेत. बीड दौऱ्यावर असताना ही घटना घडली. बीड शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये रुग्णाची भेट घेण्यासाठी आले असता त्यांच्यासह काही सहकारी लिफ्टमधून खाली उतरत होते. याचवेळी लिफ्टने अचानक नियंत्रण गमावले आणि पहिल्या मजल्यावरून थेट जमिनीवर कोसळली. रविवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेत कुणालाही दुखापत झालेली नाही अशी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे आज बीड दौऱ्यावर आहेत. शहरातील शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये रुग्णाला भेटण्यासाठी ते आले होते. भेट झाल्यानंतर पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावर येण्यासाठी ते लिफ्टमध्ये बसले होते. त्यावेळी अचानक लिफ्ट बिघडल्याने अपघाताची घटना घडली. वरच्या मजल्यावरून लिफ्ट थेट जमिनीवर येऊन आदळली. लिफ्टचा मोठा आवाज झाल्याने आसपासच्या लोकांनी तातडीने तळमजल्याकडे धाव घेतली. लिफ्टमध्ये अडकलेले मनोज जरांगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दरवाजे तोडून बाहेर काढण्यात आले. सुदैवाने या अपघातामध्ये कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणासाठी राज्यभर दौरे सुरू आहेत. बीड, जालना, अहमदनगर, धाराशिव आणि विविध ठिकाणी कार्यक्रमांना ते उपस्थित राहत आहेत. लवकरच ते मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे कूच करणार असल्याचे त्यांनी जाहीर केलेले आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय परतीचा मार्ग नाही असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीच केलेला आहे. यापूर्वी त्यांनी आंतरवाली सराटी येथे उपोषण करून राज्य सरकारला दबावात आणले होते. त्यानंतर सरकारकडून आश्वासन मिळाल्याने त्यांनी आंदोलन स्थगित केले होते. परंतु आता पुन्हा ते मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी अधिक ठामपणे मैदानामध्ये उतरले असून मराठा समाजासाठी निर्णायक लढा देण्याचा त्यांचा निर्धार आहे. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील आज लिफ्ट अपघातातून थोडक्यात बचावले. बीड दौऱ्यावर असताना ही घटना घडली होती. बीड शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये रुग्णांच्या भेटीसाठी गेले असताना रविवारी 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. मात्र या घटनेमध्ये कोणालाही दुखापत झालेली नाही. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
काय बरं?
थोडक्यातच खाली आली.
खाली नाही आली पाहिजे. वरून खाली आले ना.
नाही, एवढं ह्याने इथे काही इकडे
एवढा लाख उघडा लाख.
रेडी.
नाही लाख.
कॅपॅसिटी आहे लिफ्टची इतक्या जणांची.
लॉक उघडा ना.
हे यांना हॉस्पिटल.
खाली का किती मजला बघा बरं. अहो, लॉक उघडा तुम्ही.
रोहित आहे का तिथं, रोहित? हा, त्याला लॉक कोड म्हणा.
उघडा. वर घेऊ नका म्हणा फक्त.
अरे आधीच राहू द्या.
ए, किती मजल्यावर आहे?
लिफ्ट कुठं पार्किंग आली का?
हा, उघडा ते.
उघडा ना.
काय?
लोटा बाजू.
तो हा, तो हा, उभी जाऊ नका.
अर्धा निघालाय.
फक्त वर नका जाऊन देऊ म्हणा.
नाही जात नाही आता.
नाही.
अरे काहीतरी असेल ना टेक्निकली.
नाही, इकडे.
नाही नाही, इकडे काय झालं?
चालू करा. एक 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 या.
सांगायला.
आणि
विषय.